आजार त्वचेचा, पण वेदना मनाला होतात, कारण आजारपणापेक्षा भेदभावाच्या जखमा खोलवर घाव करतात. पण लक्षात ठेवा, कुष्ठरोग बरा होतो. फक्त वेळेत निदान आणि उपचार आवश्यक आहेत. यासाठीच सार्वजनिक आरोग्य विभागाने कुष्ठरोगाला नोटिफायबल डिसीज म्हणून घोषित केलं आहे. म्हणजे निदान झालं की दोन आठवड्यांच्या आत आरोग्य विभागाकडे रुग्णांची नोंद करणं सर्व डॉक्टरांसाठी बंधनकारक झालं आहे. कुष्ठरोगाचा प्रसार रोखण्यासाठी आणि रुग्णांना वेळेत उपचार मिळण्यासाठी सरकारने हा महत्त्वाचा निर्णय घेतलाय. Shivsena महायुती सरकारने दोन हजार सत्तावीस पर्यंत कुष्ठरोगमुक्त Maharashtra घडवण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यामध्ये संसर्ग साखळी तोडणे, प्रसार शून्यावर आणणे, कुष्ठरुग्णांविषयी भेदभाव नष्ट करणे या बाबींचा समावेश आहे. चला, आपण सगळे मिळून घडवू भेदभावमुक्त, कुष्ठरोगमुक्त Maharashtra, कारण जागरूकतेतूनच सुरू होते उपचाराची खरी वाट.